नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी Swapnil भंडारे आपलं मनीषी स्वागत करतो. क्रिकेट प्रेमी प्रेमींच्या एक आनंदाची बाब आणि भारत हा क्रिकेट प्रेमी भरपूर लोकसंख्या किंवा भारतातील सर्व बऱ्यापैकी लोकांना क्रिकेट हा खूप आवडतो आणि या क्रिकेट प्रेमींसाठी आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी आहे. बघा, कालच जी काय फायनल वर्ल्ड कपची मॅच झाली, त्या मॅचमध्ये महिला क्रिकेटला भारताच्या रूपाने जो काय मिळालेला नव विश्वविजेता आहे, बघा त्याबाबत भारतीय महिला टीमचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि त्याबाबतच हे जे काय त्यांचं स्वप्न साकार झालं, सत्यामध्ये उतरलं, तर ही याकरता जे काही कलाकार आहेत त्या कलाकाराबद्दल आपण एक थोडीफार माहिती पाहूयात आणि त्यानंतर या पड विश्वचषक मिळवण्यासाठी खरा किंगमेकर, पडद्या पडद्या आडचा किंगमेकर कोण आहे याच्याबद्दलही आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण लगेच त्या माहितीसाठी चालू करूया. सगळ्यात महत्त्वाचं बघा, एक वेळ अशी होती की दक्षिण आफ्रिकेचा डाव उत्तम सुरू होता आणि तेव्हा मला शेफालीनं मैदानात तेव्हा मला शेफाली मैदानात दिसली. आज तिचा दिवस होता हे मला कळलं, म्हणून मी तिला म्हटलं की टाक एक ओव्हर, आणि ती लगेच तयारही झाली आणि तिला नेहमीच संघासाठी काहीतरी करायचं होतं आणि घडलंही तसंच. मला वाटतं तो सामन्याचा टर्निंग पॉईंट होता. म्हणजे जी काय शेफालीने काल कालची जी काय दमदार कामगिरी केली, तिची बॅटिंग असेल, तिची बॉलिंग असेल, खरोखरच एक क्षण हा अविस्मरणीय क्षण होता आणि तिनं मिळालेल्या संधीचं सोनं या ठिकाणी तिने करून दाखवलं. आणि तिच्याबद्दल हे जे काय गौरवोद्गार काढलेले आहेत, हरमनप्रीत कौर ही भारतीय महिलाची कर्णधार होती आणि तिनं शेफालीबाबत एक गौरवोद्गार काढले आणि शेफालीनं तिला मिळालेलं एक संधीचं सोनं या ठिकाणी करून दाखवलं. बघा विद्यार्थी मित्रांनो, आयुष्यात आपल्याला खूप संधी येतात, काहींना खूप येतात, काहींना कमी येतात, पण जो कोणी संधीची वाट बघत असतो आणि ज्याला मिळालेल्या संधीचं सोनं करण्याची कला अवगत आहे असा व्यक्ती आयुष्यात कधीही मागे थांबत नाही, नेहमी पुढे जातो. बघा आता सगळ्यात महत्त्वाचं आपण हरमनप्रीत कौर ही जी काही विश्वचषक संघाची कॅप्टन होती, आपली भारतीय महिला क्रिकेट संघाची कॅप्टन होती, तिची एक थोडक्यात माहिती बघूया. तिचं पूर्ण नाव आहे बघा हरमनप्रीत कौर भुल्लर, जन्म आठ मार्च एकोणीसशे एकोणनव्वदचा आहे. जन्मस्थान मोगा, पंजाब, भारत. राष्ट्रीयत्व भारत आहे. बघा, भूमिका ऑलराऊंडर म्हणून आहे. बघा, राईट हँड बॅटर आणि right arm off break bowler आहे. भारतीय महिला संघ राष्ट्रीय संघाची ती आहे आणि I P L woman premier लीगची ती मुंबई इंडियन्सकडून खेळणारी दोन हजार तेवीस पासूनची खेळाडू आहे. आता महत्त्वपूर्ण कामगिरी बघा की दोन हजार सतराची विश्वचषक उपांत्य फेरीमध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध झाली होती, त्याच्यामध्ये ती खेळलेली आहे. हरमनप्रीतने एकशे पंधरा चेंडूत एकशे एकाहत्तर धावा केले होते, त्यावेळेस ती नाबाद राहिली होती. हा सामना आजही ऐतिहासिक मानला जातो. भारताला फायनलमध्ये पोहोचवणारी ही खेळाडू होती बघा त्यावेळेस. आणि आता ही पहिली भारतीय महिला खेळाडू जिने टी ट्वेंटी आयमध्ये शंभर धावा झळकवलेल्या आहेत. I C C award तिला मिळालेले आहेत. दोन हजार सतरामध्ये वुमन वर्ल्ड किक कप टीममध्ये समावेश झाला. दोन हजार अठरामध्ये भारताची पहिली महिला खेळाडू जिने वुमन्स बिग बॅश लीगमध्ये ती खेळलेली आहे आणि डब्ल्यू पी एलमध्ये म्हणजे वुमन प्रीमियर लीग दोन हजार तेवीसमध्ये मुंबई इंडियन्स महिला संघाची ती कर्णधार म्हणून आहे बघा. आणि तिने त्या पहिला विजय सुद्धा तिच्या नेतृत्वाखाली मिळालेला आहे. आता हरमनप्रीत कौरची जी काही कारकीर्द आहे ती कारकीर्द बघा, दोन हजार नऊ मध्ये ती भारतासाठी तिनं पहिल्यांदा पदार्पण केलं. दोन हजार नऊ मध्ये ती पहिलं क्रिकेट विश्वामध्ये तिचं प्रदा पदार्पण आहे. भारताच्या महिला क्रिकेट संघाच्या मर्यादित षटकाच्या कर्णधार आहेत. त्यानंतर त्यांचा खेळ शैली आक्रमक आणि धाडसी म्हणून ओळखली जाते बघा. त्यानंतर आपण बघूया स्मृती मानधना, भारतीय महिला क्रिकेटची स्टार फलंदाज आहे. तिचं पूर्ण नाव जे काय आहे ते स्मृती श्रीनिवास मंधाना. अठरा जुलै एकोणीसशे शहाण्णवचा जन्म आहे. मुंबई, महाराष्ट्र, भारतात तिचा जन्म झालेला आहे. राष्ट्रीयत्व भारतीय आहे. तिची जी काय भूमिका आहे खेळण्याची म्हणा तर डावखुरी सलामी फलंदाज असं तिला ओळखलं जातं. बॉलिंग सुद्धा ती राईट आर्म ऑफ ब्रेक क्वचित वापरते. त्यानंतर जो काय आपला वुमन प्रीमियर लीगची जी काय रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची ती कर्णधार आहे बघा. त्यानंतर बघा स्मृतीचा जो काय क्रिकेट प्रवास आहे त्याच्या कुटुंबाने कुटुंबामुळे शक्य झाला असं तिला म्हणायचे. तिचे वडील आणि भाऊ दोघेही क्रिकेट खेळाडू आहेत. तिने लहानपणीच सचिन तेंडुलकर असेल, कुमार संगकारा असेल आणि मिताली राज असेल यांना तिने आदर्श मानलेला आहे. मित्रांनो बघा, आयुष्यात तुम्हाला कुठेतरी पुढे जायचं असतं त्यावेळेस आपल्याला आपण कुणाला तरी आदर्श मानायला हवं, कारण आपल्यामध्ये जे काही नैसर्गिक चेंजेस होतात, आपले वागणं असेल, बोलणं असेल आणि आपण जे काही लक्ष ठरवलेलं असेल त्या दिशेने आपल्याला वाटचाल कराय करण्यासाठी आपण कुणाला तरी आदर्श मानलं पाहिजेत. त्यांची तत्व असतील, त्यांचे विचार असतील ते आपण आत्मसात करून हे बघा पुढे जायचं असतं, त्यावेळेस आपण कुठेतरी धोरणात व्यवस्थित आपलं लक्ष ध्येय ध्येय साध्य करू शकतो. त्याचप्रमाणे बघा आपले स्मृती मानधनाने सचिन तेंडुलकर, कुमार संगकारा आणि मिताली राजला तिने आदर्श मानलं होतं आणि त्या आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच तिने त्याच्या आयुष्यात वाटचाल केली आणि ती आज सक्सेस झालेली दिसते आपल्याला. ती आज भारतीय संघातील महिला क्रिकेटचा चेहरा बनली. सौंदर्य, शांतता आणि आत्मविश्वास याचं ती प्रतीक आहे बघा. त्यानंतर तिची कारकीर्द सांगायची झाली तर ओ I O D I मध्ये दहा एप्रिल दोन हजार तेरा मध्ये बांगलादेश विरुद्ध तिनं <clears throat> बघा आंतरराष्ट्रीयमध्ये पदार्पण केलं. टी ट्वेंटी I पाच एप्रिल दोन हजार तेरा विरुद्ध बांगलादेश बांगलादेश विरुद्ध तिने पदार्पण केलेलं आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार चौदाला इंग्लंड विरुद्ध टेस्टमध्ये तिने पदार्पण केलं. स्मृती मानधनाने आपल्या सुंदर टायमिंग आणि क्लासिक स्ट्रोक आणि स्थिर फलंदाजीसाठी ओळख मिळवलेली आहे. म्हणजे प्रत्येकाची ओळख आपल्या कर्तृत्वावरून या ठिकाणी मिळत असते आणि त्यांचं कर्तृत्व हे सर्वश्रेष्ठ, लोकांना पटणारं, आकर्षित करणारं, भावणारं असतं. असं सगळ्यात महत्त्वाचं सुंदर स्ट्राईक, टायमिंग आणि क्लासिक स्ट्रोक आणि स्थिर फलंदाजीसाठी स्मृती मानधनाने त्याची ओळख त्या ठिकाणी त्यातून तयार केलेली आहे. त्या भारतासाठी सलामी फलंदाज म्हणून अनेक महत्त्वाच्या सामन्यामध्ये ठाम उभे राहिल्या. त्यानंतर आपण बघूया शेफाली वर्मा, भारतीय महिला क्रिकेटची तरुण वादळ फलंदाज म्हणून तिची ओळख आहे. शेफाली वर्मा, तिचं नाव अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चारचा तिचा जन्म आहे. बघा एवढ्या कमी वयामध्ये सुद्धा आपण आपण आपल्या कर्तृत्वाच्या जोरावरती या ठिकाणी खूप मोठं नाव या ठिकाणी कमवू शकतो. जन्म तिचा जन्मस्थान आहे रोहतक, हरियाणा. सलामी फलंदाज आहे, right arm off break bowling bowling करते आणि भारतीय महिला राष्ट्रीय संघामध्ये ती या ठिकाणी खेळत आहे. बघा वुमन प्रीमियर लीगमध्ये दिल्ली कॅपिटल्समध्ये ती खेळते. तिची कारकीर्द आहे बघा, शेफाली वर्माने दोन हजार एकोणीसमध्ये केवळ पंधरा वर्षाच्या वयात भारतासाठी पदार्पण केले. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आयुष्यात किती तुमचं वय झालेलं आहे, तुम्ही कमी वयाचे आहात का जास्त वयाचे, हे तुमच्या कर्तृत्वावरून श्रेष्ठ होता स्पष्ट होत असतं. बघा लोक कुणालाही असं डोक्यावरती खांद्यावरती घेत नाहीत. आपलं कर्तृत्व, आपली चमक या ठिकाणी दाखवावी लागते, तेव्हा कुठेतरी तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव होत असतं. वयाच्या पंधराव्या वर्षी तिचं या ठिकाणी बघा दोन हजार एकोणीसमध्ये केवळ पंधरा वर्षाच्या वयात असताना तिनं तिचं पदार्पण झालेलं आहे. तुम्ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता आपण मागच्या वेळेस बघितलं असेल जी काय I P L झाली त्यामध्ये सुद्धा वैभव सूर्यवंशी नावाचा एक उत्कृष्ट खेळाडू कमी वयामध्ये देखील या ठिकाणी त्यांनी त्याची कामगिरी या ठिकाणी करून दाखवलेली आहे.
बघा, हे नशीब ठराविक लोकांनाच लाभत असतं, ते काही कोणाच्याही ह्यात नाही. जो कष्ट करतो, ज्याला घरचं पूर्णपणे पाठिंबा असतो, घरचं पाठबळ असतं आणि तुला ज्या ठिकाणी करिअर करायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही किती स्वतःला प्रामाणिकपणे सिद्ध करत असतात आणि आपण आपल्या ध्येयाशी, आपल्या ठरवलेल्या लक्ष्याशी आपण किती प्रामाणिक आहोत यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. बघा, भारताच्या सर्वात तरुण टी ट्वेंटी I खेळाडू बनलेले आहेत शेफाली वर्मा. त्यानंतर त्यांचा खेळ आक्रमक, निर्भय आणि आत्मविश्वासपूर्ण म्हणून प्रसिद्ध आहे. आक्रमक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आक्रमक आणि निर्भय यावरती त्यांचा खेळ या ठिकाणी प्रसिद्ध आहे. त्यांची खेळशैली लोकांना वीरेंद्र सेहवाग यांच्यासारखी जाणवते. बघा, आठवण करून देते. वीरेंद्र सेहवाग ज्याप्रमाणे आक्रमकपणे त्यांच्या ग्राउंडवरती कामगिरी करून दाखवत होते, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी यांची शैली सुद्धा तशीच आहे. बघा, त्यानंतर शेफाली वर्माने लहान वयात क्रिकेट खेळायला शिकायला सुरुवात केली, पण तिच्या शहरात मुलींसाठी क्रिकेट अकादमी नव्हती, म्हणून ती मुलांच्या संघात खेळायची. बघा, लक्षात असू द्या, मुलं अभ्यास करतात, बघा, काही लायब्ररीमध्ये करतात, काही घरी करतात, काही झाडाखाली बसून करतात. आणि मागील काही दोन तीन वर्षापूर्वी तुम्ही पाहिलं असेल, एक दहावीची मुलगी होती, मसनवाट्यामध्ये एक प्रेत जळत होतं आणि त्या उजेडामध्ये ती अभ्यास करत होती. त्र्याण्णव टक्के घेऊन ती पास झाली होती. तुम्ही पेपरलाही ती फोटो पाहिला असेल किंवा सोशल मीडियावरती पाहिला असेल. तुम्ही कुठे या ठिकाणी प्रयत्न करतायत, कुठे सराव करतायत, कुठे प्रॅक्टिस करतायत हे महत्त्वाचं नाही. तुम्ही तुमची ती जागा महत्त्वाची नाही, तुम्ही करताय किती प्रामाणिकपणे ही सगळ्यात महत्त्वाचं. तुम्ही तुमच्या ठरवलेल्या त्या ध्येयाशी किती प्रामाणिक आहात, मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता ही मुलगी असून सुद्धा तिने मुलांच्या संघात तिने प्रॅक्टिस केलेली आहे. उगाच कुणाचं नाव होत नाही, उगाच कुणी एवढं पुढं जात नाही. कंटिन्यू म्हणजे ते सातत्य या ठिकाणी त्यामध्ये असावं लागतं. आणि मुलांच्या खेळामध्ये खेळायची आणि आपली ओळख निर्माण केली. बघा, त्यातून तिने तिची स्वतःची ओळख निर्माण केली, तशी ती स्ट्रॉंगही त्याप्रमाणे झाली आणि तिने तिच्यामध्ये बदलही तेवढ्या प्रमाणात केला. तिचे वडील संजीव वर्मा यांनी तिच्या कारकिर्दीत मोठा हातभार लावला. आज ती भारतातील सर्वाधिक प्रभावशाली तरुण खेळाडूंपैकी एक आहे. बघा, त्यानंतर आता आपण सगळ्यात महत्त्वाचं जो काही विश्व वर्ल्ड कप या ठिकाणी झाला, यामध्ये पडद्यामागचा जो कलाकार आहे त्या कलाकाराबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. त्याचं नाव अगोदर मी सांगतो. भारतीय महिला महिला भार आपला जो काही संघ होता त्या संघाचे जे काय प्रशिक्षक आहेत तो पडद्यामागचा कलाकार म्हणायला काय हरकत नाही. बघा, त्यांचं नाव आहे अमोल मुजुमदार, भारतीय क्रिकेटचा शांत परंतु प्रभावी योद्धा. अमोल अनिल मुजुमदार असं संपूर्ण नाव आहे. अकरा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा जन्म आहे मुंबईमधील. बघा, उजव्या हाताचा फलंदाज म्हणायला काय हरकत नाही, म्हणजे उजव्या हाताने या ठिकाणी राईट हँड टू बॅट्समन. आणि मुंबई संघ रणजी ट्रॉफीमध्ये आणि आसाम आंध्र. सगळ्यात महत्त्वाचं हे जे काय प्रशिक्षक आहेत त्यांना एकदाही राष्ट्रीय <coughs> क्रिकेट सामना या ठिकाणी खेळायला भेटलेला नाही. सध्याची भूमिका भारतीय महिला क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून, हेड कोच म्हणून या ठिकाणी ते निभावत आहेत. अमोल मुजुमदार यांना अनेक वेळा भारतीय संघात संधी मिळणार असं वाटलं होतं, परंतु सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, सौरभ गांगुली असतील आणि व्ही एस लक्ष्मण असतील या महान फलंदाजामुळे त्यांना जागा मिळाली नाही. बघा, ठीक आहे, त्यांचं ते दुर्दैव आहे, पण ज्या संधीचं सोनं त्यांना संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं त्यांना करता आलं त्याबाबत मी पुढे बोलेल. तरीही त्यांनी निराश न होता वीस वर्षाहून अधिक काळ घरगुती क्रिकेटमध्ये सातत्य राखले. त्यामुळे ते आज अनेक तरुण खेळाडूंसाठी संघर्ष आणि संयमाचं प्रतीक आहेत. बघा, आपण आदर्श होणं हे खूप महत्त्वाची गोष्ट असते. आपण एखाद्या उंचीवरती जातो त्याच्या पाठीमागं खूप कष्ट असतात. अनंत काळ त्यांनी केलेली जी काय प्रतिज्ञा असते म्हणा किंवा जी काय शांततेच्या काळात गा गाळलेला घाम असतो याचं मोजमाप या ठिकाणी कुणी करू शकत नाही, कारण ज्याच्या त्याच्या लाईफमध्ये जो काही संघर्ष असतो तो संघर्ष हा शांतपणे करावा लागतो. <coughs> तो संघर्ष यांनी केला आणि म्हणूनच ते आज तरुण खेळाडूंसाठी संयमाचं प्रतीक आहे. बघा, प्रशिक्षक म्हणून कारकीर्द त्यांची, खेळाडू म्हणून निवृत्तीनंतर त्यांनी प्रशिक्षक म्हणून कारकीर्द सुरू केली. त्यांनी राजस्थान रॉयल्स जी काय I P एलचा जो संघ आहे, नेदरलँड राष्ट्रीय संघ आणि मुंबई संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून त्यांनी काम केले. दोन हजार तेवीस मध्ये अमोल मुजुमदार यांनी भारतीय महिला क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी त्यांची नियुक्ती झाली. दोन हजार तेवीसला झालेली आहे. बघा, त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने अनेक मालिका चांगले चांगले जिंकलेले आहेत. त्यांचं एक जे एक चांगलं वाक्य आहे की यश म्हणजे फक्त भारतासाठी खेळणं नव्हे तर खेळासाठी आयुष्य अर्पण करणं. बघा, यश म्हणजे फक्त भारतासाठी खेळणं नव्हे तर खेळा खेळासाठी आयुष्य अर्पण करणं आहे. खेळासाठी आयुष्य अर्पण करणं आहे सगळ्यात महत्त्वाचं. आणि अशीच माणसं या ठिकाणी इतिहास घडू शकतात. बघा, अशीच माणसं या ठिकाणी इतिहास घडू शकतात. यश म्हणजे फक्त भार भारतासाठी खेळणं नव्हे तर ते खेळासाठी आयुष्य अर्पण केले. एकदाही त्यांना कोणत्याही राष्ट्रीय सामन्यामध्ये त्यांना संधी मिळालेली नाही. एकदाही त्यांना राष्ट्रीय सामन्यामध्ये खेळता आलं नाही. असाच व्यक्ती या ठिकाणी दिवसेंदिवस संधी न मिळाल्यामुळं खचून न जाता त्यांनी त्यांच्यामध्ये कायमस्वरूपी त्यांची जी काही वाटचाल आहे त्याच ह्याच्यामध्ये क्रिकेट विश्वामध्ये ते करिअर करत राहिले. परंतु जेव्हा त्यांना संधीचं सोनं करण्याचा चान्स भेटला, संधी भेटली, तेव्हा त्यांनी या ठिकाणी त्यांची निवड या प्रशिक्षक पदावरती झाली आणि त्यातून जे आज आपल्याला जे काही नवीन पाहायला भेटतंय, त्यातनं जे काही रिझल्ट बघायला भेटतोय तो काल भेटलेला जो मॅचमध्ये जो महिला क्रिकेट संघाला भेटलेला जो काय वर्ल्ड कप आहे, जिंकलेली जी काय ट्रॉफी आहे, ते त्याचं प्रतीक म्हणायला काय वावगं ठरणार नाही. अमोल मुजुमदार हे शारदा आश्रम विद्यालयात शिकलेले आहेत, जिथे सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी या ठिकाणी शिकलेले आहेत. रणजी पदार्पणावेळी सचिन आणि कांबळे हे दोघेही भारतासाठी खेळत होते. त्यांनी त्याच सामन्यात सचिनच्या जागी फलंदाजीला सुरुवात केली आणि दोनशे साठ धावा ठोकल्या होत्या आणि त्यातून त्यांची ओळख या ठिकाणी निर्माण झाली होती. परंतु नशीब त्यांचं की त्यांना नंतर भेटलं नाही. आता बघा त्यांच्याबाबत सांगतो. महिला विश्वकप विजेत्या संघाचा पडद्यामागचा जो काही हिरो हिरो आहे तो हिरो अमोल मुजुमदार आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला त्यांचा फोटो सुद्धा पाहायला मिळत असेल. महान महान रणजी क्रिकेटपटू, अकरा हजार पेक्षाही जास्त धावा केलेले आहेत आणि तब्बल तीस शतके आणि साठ अर्धशतके, तरी पण उपेक्षित तरी पण उपेक्षित राजयोग यांच्या नशिबात बहुतेक नव्हताच. देशाकडून एक देखील आंतरराष्ट्रीय सामना हा खेळाडू खेळू शकला नाही, पण आज हा भारतीय महिला क्रिकेट संघाचा मुख्य प्रशिक्षक आहे. आज याला सुवर्ण संधी होती भारतीय महिला क्रिकेट संघाला एक दिवस क्रिकेटमधील पहिला विश्वकप जिंकून देण्याची, आणि त्याच संधीचं सोनं त्यांनी केलं. सलाम आहे अमोल मुजुमदार साहेबांना. बघा, प्रशिक्षक चांगला भेटणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं, त्याशिवाय ती वाट दाखवणं हे आपल्याला तेच दाखवू शकतात, जी काही योग्य दिशा आहे तेच दाखवू शकतात. आणि म्हणून त्यांना पुन्हा एकदा माझा सलाम आहे अमोल मुजुमदार साहेबांना. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अभ्यासाच्या किंवा आपल्या या स्पर्धा परीक्षेच्या करिअरमध्ये आपल्याला खूप काही गोष्टी यातून शिकायला भेटतील. त्या गोष्टी आपण त्या आत्मसात कराव्यात, कारण विद्यार्थी मित्रांनो ज्याचे त्याचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात, ज्याचे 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 त्याच्या विचारानं आता जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण यातनं शिकायला पाहिजेत असं मला वाटतं. बघा या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढील अपडेट नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास धन्यवाद.